मराठा सेवक आज खऱ्या अर्थानं आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला निमंत्रण दिल्यानंतर आपण आलेलो आहात, हे आपला सर्वांचा शतशः ऋणी आहे. ऋण व्यक्त करतो याचं कारण आहे, मुळात आपलं ते सर्वांचं कर्तव्य आहे तसं पाहिलं तर, पण ऋण व्यक्त करण्याचं कारण आहे की कुणीतरी पुढं यायला पाहिजे, आलं पाहिजे, थोडं तरी जागृती केली पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी झोपलेल्या माणसाला जागं केलं पाहिजे. आपल्या न्याय हक्कासाठी गोरगरीब जनतेला, मध्यमवर्गीयांना किंवा जी मोठी लोकं असतील या सर्वांनाच आपल्या न्याय हक्काची जर जाणीव झाली नाही तर मला वाटतं अजूनही येणारा काळ आपल्यासाठी अंधारात खितपत पडावा लागेल. माझ्या मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला, मी प्रस्तावना करत असताना दहा पंधरा मिनिटं घेणार आहे, याची आपल्याला थोडीशी जाणीव राहू द्या. त्याचं कारणच ते की भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान लिहिण्यासाठी त्यांच्या कमिटीला त्या भारत सरकारने जी अनुमती दिली, त्याच्यानंतर संविधानाचं जे काम झालं त्या संविधान कार्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ही भारतभूमी हजारो जाती धर्मामध्ये विखुरलेली, प्रत्येक प्रांत प्रत्येक राष्ट्र हे अनेक जाती धर्मामध्ये विखुरलेले आहे. त्या भारत देशामध्ये जवळजवळ साडेसहा हजाराच्या पुढे जाती आहेत, अनेक धर्म आहेत आणि यांना न्याय देणं आणि न्याय देऊन ह्या गंजलेल्या रांजलेल्या पिचपत पडलेल्या लोकांना न्याय देऊन त्यांची प्रगती झाली पाहिजे. आणि ही प्रगती शासनाने सरकारने जर त्यांना हातभार दिला, त्यांना जर प्रोत्साहन दिलं तर त्यांच्या कुटुंबाची प्रगती होईल, समाजाची प्रगती होईल, राज्याची प्रगती होईल. त्या अनुषंगाने हे आरक्षण त्यावेळेस चालू झालेले आणि आरक्षण देताना बहुसंख्य सर्व समाज याच्यामध्ये वास्तविक पाहता ह्या भारतभूमीमध्ये सर्व हिंदू आहेत. तो कुठल्याही जातीचा असू दे, त्याचं शेवटचं जे मूळ येतं हे हिंदू म्हणून येतंय, हे आपण सर्वांनी अभ्यास केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. मग ह्या हिंदूंना, सर्व जाती धर्माच्या लोकांना जर बाबासाहेबांनी जर त्या त्या टक्केवारीमध्ये जर आरक्षण दिलेलं असेल तर त्याच्यामध्ये मराठ्यांना देखील आरक्षण दिलेलं आहे. आणि काळाची ही दूरदृष्टी बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेली होती, म्हणून मराठ्यांना देखील ज्या ठिकाणी कुणबी आणि मराठा हा एकच आहे ते आपण लक्षात ठेवा, कुणबी आणि मराठा हा एकच आहे हे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या कमिटीने डिक्लेअर केलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यात कुणबी म्हणून आपल्या मराठा समाजाला तिथं आरक्षण दिलेलं आहे आणि चौदा टक्क्याचं आरक्षण आहे. वास्तविक पाहता मराठा समाजामध्ये हा पहिल्यापासून हा संपन्न आहे अशी एक समाजाची अनेक लोकांची, राजकारण्यांची किंवा सावकार असतील, सरंजाम असतील, मोठमोठ्याने लोक असतील, ह्याच्यामध्ये प्रत्येकाचं पाहण्याचा दृष्टी मराठा समाज म्हणजे हा सदन आहे. परंतु वास्तविक पाहता मराठा समाज हा किती सदन आहे हा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येतो. आणि म्हणूनच त्यावेळेस डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी बाबासाहेबांनी विषय घेतलेला जो होता संसदेमध्ये की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे, त्याच्यासाठी त्या ठिकाणी लोकसभेमध्ये त्यांनी आवाज उठवल्यानंतर आमच्याच मराठा खासदारांनी पंजाबराव देशमुखांना येड्यात काढलं की आमच्या मराठ्यांना गरज नाही, आमचा मराठा समाज हा सदन आहे, जमीनदार आहे, बागायतदार आहे. परंतु पंजाबराव देशमुखांनी ह्यावेळेस त्यावेळेस ठणकून सांगत होते की तुम्ही काही लोकांचा विचार करताय, परंतु तुम्ही समाजामध्ये गेल्यानंतर, वाड्या वस्तीवरती गेल्यानंतर, तळागाळामध्ये गेल्यानंतर मराठा समाज हा किती सदृढ आहे, किती संपन्न आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल.
चॅनल आहे का तो? चॅनल काय? यूट्यूब चॅनल आहे का ते?
तुम्ही आज आरक्षण घ्या अथवा घेऊ नका, परंतु सरकार झाली पाहिजे.
इंस्टाग्राम इंस्टाग्राम.
परंतु ह्या गोष्टीला कोणीही दुजोरा दिलेला नाही.
हॅलो. अरे, आपल्याला बॅनर छापायचे, फोटो बॅनर बनायचा बॅनर.
परंतु पंजाबराव देशमुखांनी त्यावेळेस मराठा विदर्भ या भागामध्ये त्यांच्याबरोबर राहणारे, त्यांचे विचार ऐकणाऱ्या लोक, मराठा समाजातील लोकांनी अनेक कुणबी म्हणून त्यावेळेस दाखल्यांची नोंद केली आणि त्याचा फायदा मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक लोकांना झाला.
हा, आपल्या फुटगावातला गावात गावात लावायचे. मी मीटिंगमध्ये पुण्याला, तुला लावतो फोन लगेच. सकाळी सकाळी.
ज्या लोकांना ह्याची दूरदृष्टी होती त्यांनी कुणबी म्हणून त्याची नोंद करून घेतली.
हा. उद्या नाही, आधीच लावायचं उद्या.
मग पंजाबराव देशमुखानंतर अण्णासाहेब पाटलांनी जी मेघ ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने मूठ बांधली, परंतु अण्णासाहेब पाटलांना देखील ह्याच्यामध्ये पाहिजे तेवढं यश मिळालं नाही, हे आमचं दुर्भाग्य आहे.
हा, उद्या रात्री पण छापायला द्यावं लागतं ना. असं होईल काय बॅनर तर बनेल, बॅनर तर बनेल पहिले. हा, आपल्या फुटबॉलचे बॅनर बनेल दोन तीन.
कारण का आमचा मराठा समाज हा मानापणामध्ये, मोठ्यापणामध्ये आम्ही कायम गुंतलेलो आहोत.
मग ऋषी हो, फोन लावतो अर्धा तासात.
कारण का आमचं रक्तच लढवई आहे, लढाईचं एवढंच आम्हाला माहिती असल्यामुळं आम्ही लढायला शिक पटाईत होतो, पण लेखणीमध्ये आम्ही पटाईत नाही झालो आणि लेखणीत पटाईत न झाल्यामुळं आम्ही मागे पडलो.
हो.
आणि आज समाजामध्ये गरज आहे ती लेखणीची, कारण का लेखणी जर आमच्या हातात चांगली नसेल, आम्ही लढाईमध्ये जिंका हुशार होतो, पण तह करताना मात्र आम्ही फसत होतो. आणि आजची परिस्थिती तीच आहे की आम्ही लढायला हुशार आहोत, पण लेखणीमध्ये आम्ही आजही माघारी आहोत. म्हणून आपल्याला जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं समाजामध्ये येणाऱ्या काळामध्ये ही भारताची लोकसंख्या आज दीडशे कोटीच्या जवळपास चाललेली आणि मराठा समाज जर पाहिला तर तुकड्या तुकड्यामध्ये आज तो विखुरला गेलेला आहे. तर मराठा समाजाचा आज सर्व्हिसचा विषय घ्या, शिक्षणाचा विषय घ्या, रोजंदारीचा विषय घ्या, धंद्याचा विषय घ्या, आम्ही पाठीमागं. पण आम्ही राजकारणामध्ये ज्यांच्या घरी खायला पण नसतं, ते मात्र बाहेर कडक कपडे घालून टाईटमध्ये फिरत असतात. कारण आम्हाला तो राजकारणाचा आमच्या अंगातला तो गुणधर्मच आहे. आम्ही बेमट्यापासून आम्हाला हेच सांगायचे की आता आपल्याला जागृत झालं पाहिजे. समाजामध्ये आपल्याला मान ताठेने जर जगायचं असेल तर आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा महत्वाचा जो पार्ट आहे तो शिक्षण हा आमच्या मुलाबाळांना आता चांगलं मिळालं पाहिजे. आणि जर आमच्या मुलाबाळांना जर भविष्यात शिक्षण चांगलं मिळालं नाही तर आमची मुलं कुणाच्या तरी तरी ड्रायव्हर म्हणून असेल, सर्व्हिस ऑफिसमध्ये असतील, कुठं गॅरेजमध्ये असतील, कुठं तरी इतर कुठं तरी खालच्या कॅटेगरीमध्ये कामाला असतील. ही शोकांतिका आहे, ही सत्य परिस्थिती आहे, हे आपण नाकारून चालणार नाही. आणि म्हणून साठी माननीय जरांगे दादांनी जो आपल्याला विषय दिलेला आहे की जागे व्हा मराठ्यांनो, जागे व्हा. हे गेले पंधरा दिवस आम्ही ह्या गोष्टीचा आम्ही सर्वांशी फोन करतोय, मेसेज करतोय की ह्यामध्ये आपल्या सर्वांचा खारीच्या वाट्याने सहभाग गरजेचा आहे. कारण आमच्या पिढीला येणाऱ्या लहान मुलं असतील, आमची जी पुढची पिढी आहे त्यांच्यासाठी आमचं भवितव्य महत्त्वाचं आहे. इथं पाठीमागं आता संतोष जुनावणे यांची मुलगी आलेली आहे, कुठे आहे ती? ह्या मुलीला आत्ता त्याच्या वडिलांनी जागरूकतेने तो दाखल्याचं काम केलं आणि त्याला बी बी ए आणि एल एल बीला ॲडमिशन पैसे न भरता कमी याच्यामध्ये सरकारच्या नियमाप्रमाणे तिला ॲडमिशन मिळालं. तिला बोलायला लावणार आहे मी. तिला ॲडमिशन मिळालं, तिचं भवितव्य, तिची जी स्वप्न होतं ते स्वप्न तिचं साकार झालं. केवळ कशामुळे? एका कागदामुळे. आणि एक कागद किती महत्वाचा आहे भाऊ. आपल्या अनेक मंडळींनी इलेक्शनला आपल्याला ओपन कॅटेगरीमध्ये उभं राहता नाही आलं तर आपल्याला ओबीसी मध्ये उभं राहता आलं पाहिजे.